हनुमान जन्मोत्सव यात्रा महोत्सव नवे दानवाड इथे 2000 भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. नवे दानवाड इथे प्रतिवर्षाप्रमाणे हनुमान जन्मोत्सव यात्रा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महोत्सवाच्या पाचव्या दिवशी सकाळी 11च्या सुमारासपासून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. त्यावेळी गावातील महिला भगिनी व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा 2000 भाविकांनी लाभ घेतला. त्यावेळी उपस्थित माजी सरपंच संजय धनगर, सचिन अंबुपे, वीरू धनगर, सागर संजय परीट, सागर परीट, राजू पाटील, महादेव बेरड, पिंटू माळी, शिवराज बेरड, ओंकार परीट, प्रल्हाद बेरड, वैभव धनगर, प्रकाश जाधव, अनिल जाधव, अंकुश परीट, शिवाजी साळुंखे, शुभम परीट, प्रदीप बेरड, बबन राजपूत, बाबासाहेब कुन्नुरे, जगदीश परीट, वैभव साळुंखे, महेश बेरड, अमोल बेरड, पिंटू धनगर, संजय परीट, कुमार कुरणे, अण्णाप्पा शिरडोने, दीपक कांबळे, विशाल पाटील, विशाल धनगर, प्रशांत बेरड, किरण पाटील, अभि सुतार, सुनील पाटील, विकी राजपूत, प्रदीप अंबुपे, विजय नाईक, आकाश टोनपे, अभि परीट, अथर्व परीट, संघर्ष पाटील, प्रदीप अंबुपे, हनुमंत लोहार, टिप्पू राजपूत, सचिन माळी, सतीश कांबळे, स्वप्नील कांबळे, मोहन परीट, सचिन सांगलीकर, अनिल अंबुपे तसेच गावातील मान्यवर व भक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूज प्रतिनिधी प्रल्हाद साळुंखे.